अजितदादांना मोठा धक्का, शरद पवारांनी डाव टाकला. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. सध्या लोकसभा निवडणुकीचे वातावरण निर्माण झाले असून पुणे जिल्ह्यातील मतदारसंघात जोरदार टक्कर होणार आहे. यामध्ये बारामती आणि शिरूर या लोकसभा मतदारसंघात शरद पवार आणि अजित पवार यांच्यात सरळ सामना होत आहे. यामुळे त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. यामुळे दोन्ही नेते मैदानात उतरले असून सभा बैठकी सुरू आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत होत आहे, तर शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात लढाई होत आहे. असे असताना आता अमोल कोल्हे यांच्यासाठी शरद पवार जोरदार डाव टाकत असल्याचे दिसून आले आहे. शरद पवार यांनी महायुतीला जोरदार धक्का दिला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हे यांनी चॅलेंज दिल्यानंतर अजित पवार यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांना आपल्याकडे घेत उमेदवारी दिली. असे असताना आता शिरूर लोकसभा मतदारसंघात खेडमध्ये अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहिते आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात वादाची ठिणगी पडली. मात्र अजित पवारांनी ती कशीबशी मिटवली. यामुळे याचा फायदा आढळराव पाटील यांना होईल. असे असताना खेड तालुक्यातील मोठे नाव असलेले भाजप नेते अतुल देशमुख हे मात्र कमालीचे नाराज झाले होते. आपल्याला आता आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात काम करावे लागणार असल्याचे अतुल देशमुखांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. यामुळे हा एक मोठा धक्का भाजपला बसला आहे.